जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत वढू बुद्रुक येथे. छत्रपती संभाजी महाराजांची समाधी ही पुण्याजवळ हवेली तालुक्यात असलेल्या तुळापूर या ठिकाणी तसेच शिरूर तालुक्यातील वढू बुद्रुक या ठिकाणी भीमा नदीच्या किनारी आहे. तर जाणून घेऊयात संभाजी महाराजांच्या या समाधीस्थळांविषयी अधिक माहिती. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे आपला राजा संभाजी छत्रपती. मृत्यूचे आव्हान पेलून तोच वारसा आम्हा दिला, शिवरायांचा शंभू छावा हिंदू म्हणून अमर झाला. मृत्यूचे आव्हान पेलून अरे मृत्यूचे आव्हान पेलूनी तोच वारसा आम्हा दिला, शिवरायांचा शंभू छावा हिंदू म्हणून अमर झाला. असे आपले छत्रपती संभाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होत. संभाजी महाराजांचा जन्म पुण्याजवळ असलेल्या पुरंदर किल्ल्यावर चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी झाला असून दिनांक सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी त्यांचा रायगड किल्ल्यावर राज्याभिषेक झाला. राज्याभिषेकानंतर महाराजांना अवघे नऊ वर्षांचे आयुष्य लाभले. या नऊ वर्षात दख्खनेत उतरलेल्या औरंगजेबास तसेच आधीपासूनच दख्खन असलेल्या सिद्दी, पोर्तुगीज, कुतुबशहा, आदिलशहा अशा एक ना एक अनेक स्वराज्याच्या शत्रूंना महाराजांनी आणि त्यांच्या सैन्याने सळो की पळो करून सोडले होते. परंतु फिरतुरी फितुरीमुळे संभाजी महाराज आणि कवी कलश यांना रत्नागिरीजवळील संगमेश्वर या ठिकाणी सोळाशे एकोणनव्वदमध्ये पकडण्यात आले आणि तिथून औरंगजेबाच्या सैन्य काफिल्यासोबत अत्यंत हालहाल करत त्यांना तुळापूर या ठिकाणी आणण्यात आले. तुळापूर या ठिकाणी औरंगजेबाने स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतींची अत्यंत क्रूरतेने हत्या केली आणि मृतदेहाचे छिन्न विच्छिन्न तुकडे ते तुळापूर परिसरात भीमा नदीच्या किनारी पसरून दिले. हे तुकडे तुळापूरपासून काही अंतरावर भीमा नदीच्या पलीकडे असलेल्या वढू बुद्रुक या ठिकाणी त्यावेळच्या काही शूर लोकांनी एकत्र करून महाराजांवर विधिवत अंत्यसंस्कार केले आणि त्या ठिकाणी त्यांची समाधी उभारली. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांची वढू बुद्रुक आणि तुळापूर अशा दोन ठिकाणी समाधी आहे. छत्रपती संभाजी महाराजची दुसरी समाधी ही वढू बुद्रुकमध्ये तर पहिली ही तुळापूरमध्ये आहे.
तर वढू बुद्रुक हे तुळापूरपासून भीमा नदीच्या पलीकडे असले तरी रस्त्याने जाताना सुमारे दहा किलोमीटरचा वळसा घालून जावं लागतं. वढू बुद्रुक या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र शाहू महाराज यांनी उभारलेली समाधी आणि वृंदावने आणि शेजारीच कवी कलश त्यांची सुद्धा समाधी आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यातील काही मोजके आणि महत्त्वाचे पस प्रसंग दाखविणारा एक छोटीशी संग्रहालयसुद्धा आहे, ते अवश्य बघा तुम्ही. वधू तुळापूरजवळ असलेले तेथे असलेले शिवले देशमुख यांनी संभाजी आणि कवी कलश यांच्यावर अंत्यसंस्कार केले होते. त्यांचे देखील स्मारके त्या ठिकाणी आहेत, ते देखील अवश्य जाऊन बघा. छत्रपती संभाजी महाराजांनी अत्यंत हालापेष्टा सोसून असह्य यातना सहन करून सुद्धा शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या स्वराज्याची आणि धर्माची निष्ठा सोडली नाही. अखेरच्या श्वासापर्यंत त्यांनी शत्रूपुढे शरणागती पत्करली नाही. त्यांच्या अतुलनीय बलिदानाने मराठी साम्राज्याची अस्मिता अधिक दृढ झाली. छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू दिवस हा बलिदान दिवस म्हणून आजही अत्यंत आदराने आणि प्रेरणादायी भावनेने साजरा केला जातो. त्यांचे जीवन हे धैर्य, स्वाभिमान आणि आपल्या मूल्यांवर दृढ राहण्याची शिकवण देते. वढू आणि तुळापूर ही दोन्ही बलिदान स्थळे जिथे महाराजांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, आजच्या तरुणांसाठी केवळ ऐतिहासिक ठिकाणे नाहीत तर ती प्रेरणास्थळे बनली आहेत. या स्थळांना भेट देऊन त्यांच्या त्यागाची आठवण करून आपल्या मनात राष्ट्रभक्ती आणि धर्मनिष्ठा जागृत ठेवण्याची प्रेरणा मिळते. छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान हे मराठ्यांच्या इतिहासातील केवळ एक दुःखद घटना नाही, तर तो एक प्रेरणादायी उदाहरण आहे, जे आजही आपल्या ध्येयांसाठी संघर्ष करण्याची आणि कोणत्याही परिस्थितीत हार न मारण्याची ऊर्जा देते. तुम्ही पुढे एक बोर्ड बघालच, ज्यावर तिथे खूप सुंदर अशा पद्धतीने माहिती लिहिली आहे वढू बुद्रुक येथील. त्यावर लिहिलेले आहे, त्यातले मी काही शब्द सांगते. वढू बुद्रुक वरी खडे पसरले श्री शंभू राजांच्या पायी, तीच आम्हाला माणिक मोती दुसरी दौलत नाही. खूप सुंदर शब्दात सांगितलेलं आहे. वढू बुद्रुकवरी खडे पसरले श्री शंभू राजांच्या पायी, तीच आम्हाला माणिक मोती दुसरे दौलत नाही.
तर त्यावर माहितीही अशी लिहिली आहे की वढू बुद्रुक येथे ही धर्मवीर छत्रपती संभाजीराजांच्या बलिदानाने पावन झालेली भूमी आहे. क्रूर व कपटी औरंग्याने श्री संभाजी महाराजांच्या देहाची विटंबना केल्यानंतर या गावातील शिवले ग्रामस्थांनी मोठे धाडस व प्रसंगावधान दाखवून राजांच्या देहावर अंत्यसंस्कार केले. हा इतिहास फाल्गुन वद्य अमावस्या अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी घडला. सतरा एकोणावीस पूर्वी छत्रपती श्री संभाजीराजांचे पुत्र छत्रपती श्री शाहूराजे यांनी वढू बुद्रुक या ठिकाणी पित्यांचे वृंदावन बांधून नैवेद्य, धूप, बाग इत्यादी उपचारांसाठी व अन्नछत्राबद्दल इनाम जमीन देऊन चोख व्यवस्था ठेवली होती. या गोष्टी संभाजीराजांच्या पत्नी महाराणी येसुबाई यांच्या डोळ्यादेखत घडल्या हे विशेष होय. सन सोळाशे एकोणचाळीस साली सुप्रसिद्ध संशोधक कैलासवासी सी बेंद्रे यांनी हे स्थान उंच निविड निवडुंगामधून शोधून काढले. सोळाशे एकोणावीसशे साठ साली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री यशवंतराव चव्हाण यांच्या प्रेरणेने या समाधीस्थानाचा जीर्णोद्धार झाला. आणि एकोणावीसशे सत्त्याण्णव साली महाराष्ट्रातील थोर संत पपू श्री गगनगिरी महाराजांनी श्री क्षेत्र वढू बुद्रुक या स्थानाचे दर्शन घेतल्यानंतर श्री क्षेत्र वढू बुद्रुक हे हिंदूंचे सर्वश्रेष्ठ तीर्थस्थान आहे असे उद्गार काढले. दिनांक सोळा एप्रिल दोन हजार या दिवशी करवीर पीठाचे शंकराचार्य श्री विद्याशंकर भारती यांच्या शुभ हस्ते या शंभू तीर्थाचे भूमिपूजन करण्यात आले होते. पुढील मानवंदना जरूर ऐका.
तैसे चालणे शिवरायांची सलगी देणे तैसी येते. सकल सुखांचा केला त्याग म्हणून साधिजे तो योग राजसाधनाची लगबग तैसी केली. याहुनी करावे विशेष तरीच म्हणवावे पुरुष या उपरी आता विशेष काय घ्यावे. शिवरायांसी आठवावे जीवित तृणवत मानावे इहलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे निश्चयाचा बहुत जनांसी आधारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे.
तर मित्रांनो, आता तुम्ही हा जो बोर्ड बघताय यामध्येच जे काही लिहिले आहे वढू बुद्रुक येथील ग्रामस्थांनी खूप सुंदर शब्दात वर्णन केलेला, त्यांचा इतिहास थोडक्यात मांडलेला, तोच मी तुम्हाला आत्ता इतक्यात सांगितला आहे. त्यानंतर पुढे आपण बघणार आहोत कवी कलश यांची समाधी व तेथील आजूबाजूचा परिसर. तर पुढे व्हिडिओ नक्की बघा. तर कवी कलश यांची ही समाधी आहे. यात येथे एक बोर्ड आहे. येथे देखील खूप सुंदर शब्दात त्यांनी जे शेवटचे काव्य केले होते ते या ठिकाणी लिहिलेले आहेत. तर ही आपण बघतो आहेत संभाजी महाराजांची समाधी. सुंदररित्या अशी या ठिकाणी ही सजावट देखील केलेली होती. त्या ठिकाणी खूप खूप गर्दी देखील होती. या समाधीला बघून फक्त नतमस्तक व्हावेसे वाटते आणि एकच निघते. शृंगार होता संस्कारांचा, अंगार होता हिंदवी स्वराज्याचा, शत्रूही नतमस्तक होईल जिथे, असा पुत्र होता आमच्या छत्रपती शिवरायांचा. हिमालया एवढे शौर्य असलेले महापराक्रमी छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मृतीस त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. हिमालया एवढे शौर्य असलेले महापराक्रमी छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मृतीस त्रिवार वंदने. जगाच्या इतिहासात एकच पराक्रमी योद्धा, राजकारणी, साहित्यिक व रसिक असं मिश्रण एकाच राजाच्या नशिबी आलं, ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. जेव्हा कधी वाटलं ना की आयुष्यात खूप दुःख आहे, तेव्हा एकदा फक्त छत्रपती संभाजी महाराजांना आठवा, सारं दुःख हरून जाईल. उजळता सूर्याने पुरंदराचा माथा, सह्याद्री सांगते पराक्रमाची गाथा. काळजात तेव्हा अंधार दाटतो, शिवशंभूच्या इतिहासाने अवघा महाराष्ट्र पेटतो. शिवशंभूच्या इतिहासाने अवघा महाराष्ट्र पेटतो. तर ही आहे कवी कलश यांची समाधी. तर त्यामध्ये एक छोटंसं बोर्ड आहे, खूप सुंदर लिहिले आहे त्यावरती, जी शेवटची कविता लिहिली होती. छंदोगामात्य कवी कलश यांनी बहादूरगड येथे औरंगजेबासमोर पंधरा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी म्हटलेलं काव्य. यावन रावण की सभा शंभू बंधो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेलो रणरंग, जो रबी छबी लखतही खंदोत होत बदरंग, त्यो तज तेज निहार के तखत त्यजो अवरंग.
याचा अर्थ असा की यवनरूपी म्हणजे औरंगजेब रावणाच्या सभेत बजरंगाप्रमाणेच संभाजी राजांनाही बंधनात आणण्यात आलेले आहे. रणरंग खेळल्यामुळे रक्ताळलेल्या संभाजीचे अंग शेंदूर फासलेल्या हनुमानाप्रमाणेच दिसत आहे. आकाशात सूर्योदय झाल्यावर ज्याप्रमाणे काजवे निस्तेज होतात त्याप्रमाणे हे संभाजी राजा, तुझ्या तेजामुळे औरंगजेबाने आपल्या तरुणतेचा त्याग केला आहे. आणि मग मित्रांनो, आपण वळालो ह्या नदीकडे. ही आहे भीमा नदी, जी पलीकडे होती. याच नदीत आपल्या राजाचे छिन्नोछिन्न सर्व अवयवांचे तुकडे टाकले होते. अगदी शांत प्रवाहत होती ती नदी. याच नदीत आपला राजा, या माझ्या राजाला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
कणखर तरी हळवा शिवबा समान भासतो, मायभूमी ध्यास श्वास भगव्यासी मानतो. धर्मशील शौर्यपती आसनास छत्रपती केसरी अतुल्य शोभतो. शास्त्रनीती कीर्तिमंत शौर्यवंत राजसी कुशाग्र बुद्धिवंत शोभला. प्रजाजनास रक्षण्या स्वराज्य सिंधू राखण्या पुनश्च तेज सूर्य लाभला.